आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. बदलापूर येथील शाळेमध्ये अल्पवयीन मुलीवरती झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या निषेधार्थ संगमनेरमध्ये हजारो विद्यार्थिनी आणि महिलांनी रस्त्यावरती उतरून तीव्र निषेध व्यक्त केला. आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी आग्रही मागणी महिला नेत्या सौ दुर्गाताई तांबे यांनी केली. संगमनेर शहरामध्ये जय हिंद महिला मंडळ, एकविरा फाउंडेशन आणि विविध महिला संघटनांच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. यामध्ये सौ दुर्गाताई तांबे, सौ सुनीता कोडे तसेच डॉक्टर श्रद्धा वाणी, सौ सुनीता कांदळकर, शीतल उगलमुगळे तसेच सुरभी मोरे, नम्रता पवार यांच्यासह तीन हजार मुली सहभागी झालेल्या होत्या. सह्याद्री विद्यालयापासून निघालेल्या मोर्चात विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. निषेध मोर्चामध्ये नराधम आरोपीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आरोपींना फाशी द्या, मुलगी वाचवा, देश वाचवा अशा अनेक घोषणा देऊन आरोपींना तात्काळ फाशी द्यावी अशी मागणी यावेळी महिलांनी केली. या प्रसंगी सौ दुर्गाताई तांबे तसेच मुली यांनी आपल्या भावना तीव्र शब्दात मांडल्यात.
काळापासून समाजामध्ये अतिशय समाजकंटक आणि विकृत जी माणसं आहेत त्यांनी महिलांना नेहमी पारतंत्र्यात नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पूर्वीच्या काळी तर मुलीला सती जावं लागत होतं, तिला जाळलं जात होतं, जिवंत जाळलं जात होतं. त्यानंतर मुलीच्या जन्मापूर्वी तिच्या हत्या झाल्या, ज्या मुलींचे गर्भपात केले गेले, त्यामध्ये अनेक लाखो कोट्यवधी मुलींच्या हत्या झाल्या. आता कशाला काय मुली जन्माला आलेल्या आहेत, त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेनुसार आम्हा महिलांना, मुलींना जे सगळे संस्कार दिलेले आहेत आणि जो आम्हाला घटनेमध्ये जो अधिकार दिलेला आहे तो अधिकार हिरावण्याचं काम आता चालू आहे असं आम्हाला वाटत आहे. कारण आम्हाला स्वातंत्र्य मिळालं. आज अगदी स्पेसमध्ये सुद्धा सुनीता विल्यम गेली, प्रत्येक ठिकाणी महिला या काम करतायत, त्यांना स्वातंत्र्य मिळालेलं आहे. या स्वातंत्र्याचा आम्ही महिला आणि मुली निश्चितपणे स्वैराचारामध्ये त्याचा कधी आम्ही उपयोग करणार नाही, परंतु आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. पूर्वी जिवंत जाळलं, नंतर गर्भामध्ये असतानाच मारलं, प्रत्येक ठिकाणी मुलीला हीनतेची वागणूक दिली जाते. आणि जे समाजामधले विकृत पुरुष आहे, जी समाजामधले जे समाजकंटक आहे, त्यांना असं वाटतं की ह्या मुली परत दाबल्या जाव्यात, यांना परत कुठल्याही प्रकारचा अधिकार नको, अशा प्रकारचं वातावरण झालंय. मुली घाबरलेल्या आहेत. तुम्ही आता घोषणा बघितल्या, मुली घाबरलेल्या आहेत, शाळेत जावं की नाही, पालकांना वाटतं मुलींना शाळेत पाठवावं की नाही, अगदी मुलींनी घराबाहेर पडावं की नाही, मुलींनी जगावं की नाही, मुलींनी जन्माला यावं की नाही, अशी स्थिती झाली. माझं लहानपण आठवलंय, मी आता पासष्ट वर्षाची आहे. माझं लहानपण आठवलं, मुक्तपणे फिरत होते, मुक्तपणे शाळेत जात होते. शाळेत वस्त्यांवरनं आम्ही शाळेत जात होतो, पण कुठल्या प्रकारचा धक्का आम्हाला कधी लागला नाही. इतकं चांगलं जीवन आमचं गेलं. परंतु आता या सगळ्या छोट्या मुली कसं जीवन जगतील याची आम्हाला काळजी पडलेली आहे. इतक्या छोट्या आहेत मुली. कालची जी घटना घडली, अहो तुम्ही दोन महिन्याच्या, चार महिन्याच्या, चार वर्षाच्या, पाच वर्षाच्या या कळ्या त्यांना तुम्ही असं करताय का होत आहे? तेव्हा सरकारने या बाबतीमध्ये कठोर निर्णय घेतला पाहिजे. मुली म्हटल्या फाशी द्या. मला तर वाटतं असे आरोपी सापडले तर त्यांना चौकामध्ये जिवंत जाळलं पाहिजे. अशा प्रकारचं माझं.
अवघड परीक्षा नीट पास केली, ती चूक होती तिची? तिने रात्र रात्र जागून अभ्यास केला आणि डॉक्टर झाली, ही चूक होती का त्या मुलीची? नाही ना. मग तिच्याबरोबरच असं का झालं? काय चूक होती मग मी म्हणते त्या मुलीची? सरकारने याबाबत कठोरात कठोर शिक्षा केली पाहिजे त्या माणसांना. आज आम्ही सुरक्षित नाहीये. आज मला शाळेत येताना भीती वाटते, कारण की इथे आम्हाला सुरक्षा नाही भेटत आहे. रस्त्यावरून जाताना आम्हाला भीती वाटते. ब- काल बदलापूरमध्ये त्या अ, छोट्या मुलींवर अत्याचार झाला. काय ब- चूक होती त्यांची? पण एवढं.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.